हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो आपल्या घरच्या कोंबड्यांचा व्हिडिओ. खूप दिवस झाला आपल्या घरच्या कोंबड्यांचा व्हिडिओ टाकला नव्हता आणि बऱ्यापैकी सबस्क्रायबर मित्रांच्या कमेंट्स होत्या, तर घरचे पक्षीही दाखवलेले आहेत मित्रांनो.
4 वाजून गेले. चल.
आणि विशेष म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरच्या पठाड्यांनी ज्या अंडी दिली होती, पहिल्यांदा दिलेली अंडी, तर त्या अंड्यांमधून आपण पिलं काढणार आहोत मित्रांनो. आणि ही अंडी आपण आपल्या कोंबडीच्या खाली ठेवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि कोंबडी मित्रांनो, आपली जी पंख नसलेली कोंबडी होती, उंच पायाची आणि उंच मानेची, तर ती कोंबडी आपण तिला अंड्यांवरती ठेवणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, हे अंडी आपण पाण्यामध्ये टाकलेले आहेत आणि अंडी आपण चेक करण्यासाठी पाण्यामध्ये टाकले आहेत. ज्यावेळेस तुम्ही कोंबडी अंड्यावरती बसवता त्यावेळेस सर्वप्रथम कोंबडीची अंडी पाण्यामध्ये टाकून चेक केली पाहिजेत. जर अंडं एखाद्या पाण्यामध्ये उभा टाकत असेल किंवा पाण्याच्या वर बॉलसारखं तरंगत असेल मित्रांनो, तर ते अंडं कधीही घ्यायचं नाही. आणि ही जी अंडी आहेत आडवी पडलेली, तर सगळी आडवी पडलेली अंडी तीच अंडी तुम्ही घेतली पाहिजेत मित्रांनो. आणि त्या अंड्यातून पिलं निघण्याची बऱ्यापैकी चान्सेस जास्त असतात आणि उभा टाकणारं अंडं कधीही घ्यायचं नाही. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट, हे जे ब्राऊन कलरचं अंडं दिसते ना, ते आहे कडकनाथ कोंबडीचं अंडं. आणि हे जास्त म्हणलं तर माझ्याकडे जी ब्लॅक अँड व्हाईटची कोंबडी होती मित्रांनो, मल्टी कलरची मोठी कोंबडी, तर त्या कोंबडीची अंडी ठेवलेली आहेत जास्त म्हणलं तर मित्रांनो. आणि बाकी इतर, आणि तुम्ही बघू शकता इथे एक ना अंड्याला छोटंसं होल आहे, प्रत्येक अंड्याला होल असतं मित्रांनो. त्या अंड्यामधून छोटेसे बबल्स निघत आहेत, तुम्ही बघू शकता. बऱ्यापैकी मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि या अंड्यांच्या बबल निघण्याचं कारण म्हणजे अंड्याला बारीक बारीक होल असतात आणि या होलमधून बऱ्यापैकी ऑक्सिजन एअर पास होत असतं मित्रांनो. आणि अंड्याच्या पाठीमागच्या बाजूला जे मोठा भाग असतो अंड्यांचा, निमुळता नाही, पाठीमागचा जो मोठा भाग असतो, तिथे एक छोटीशी पिशवी असते जी ऑक्सिजन असतं त्याच्यामध्ये. आणि ती पिशवी ऑक्सिजन भरलेली असते. आणि पिलू ज्यावेळेस अंड्याला क्रॅक देतं मित्रांनो, त्यावेळेस ती पिशवी फुटते आणि त्यामध्ये ऑक्सिजन असतो. तो ऑक्सिजन पिलं यूज करतात कधीपर्यंत, जोपर्यंत पिलू बाहेर निघत नाही तोपर्यंत मित्रांनो. आणि त्या ज्यावेळेस बाहेर निघतं पिलू अंड्याच्या, त्यावेळेस ऑक्सिजन बाहेरचा पिलू घेतं मित्रांनो. तोपर्यंत अंड्यामध्ये पण ऑक्सिजन असतो आणि या छोट्या छोट्या होलमध्ये पण ऑक्सिजन असतो, तर तो ऑक्सिजन घेऊन ते पिलं जगत असतात मित्रांनो. आणि ही आपली पहिल्यांदा खूड झालेली मोठी कोंबडी आणि हिला अंड्यावरती बसवायचा विचार चालला होता, का तर अंडी पण आपण जास्त ठेवली होती, 18 अंडी ठेवली आहेत मित्रांनो. बऱ्यापैकी 20च ठेवली होती, पण त्यानंतर 2 अंडी काढून घेतली आणि 18 अंडी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ह्या शाणीला मी बसवतोय, पण ही बसायचं काय नाव घेत नाही, खूड झालेली आहे, हिला इतका जास्त काही अनुभव नाही आणि पहिल्यांदाच गच्चीवरती आलेलं आहे. इथे उडीद पडलेला आहे मित्रांनो शेतामधला, आणि इकडे आम्ही उडीद तोडायचं काम पण करत होतो. सोबत सोबत हिला बसूया म्हटलं तर ही काय बसायचं नाव घेत नव्हती मित्रांनो. आणि सगळ्यांना आवडणारी आणि मला पण आवडणारी बऱ्यापैकी मोठी. आणि नेक्स्ट टाईमला मित्रांनो हिला बसवायचं आपल्याला. ही थोडीशी वेटला पण जास्त आहे, पण बघू. पण हिचा जो घोळ आहे ना मित्रांनो, तो खूप मोठा आहे. तर खूप घोळ खूप मोठा असल्यामुळं अंडी पण जास्त मातील, एक 20, 25, 30च्या जवळजवळ मातील, बघूया काय होतं. तर ती बसली नाही म्हणून मित्रांनो आपण हिलाच बसवलं आहे आणि हिलाच बसवायचं सुद्धा होतं, पण जस्ट मी ट्राय करत होतो की ती बसते का नाही आणि ती शेवटी बसलीच नाही मित्रांनो. त्यामुळं मग हिला बसवलं आहे आणि हिनं एकदम व्यवस्थित प्रॉपर अंडी सगळी पोटाखाली घेऊन ठेवलेली अंडी आहेत मित्रांनो. आणि हिच्याखाली ॲक्च्युली मी 20 अंडी ठेवलेली आहेत. तर काय झालं असं मित्रांनो, 20 अंड्यांपैकी 2 अंडी नंतर व्यवस्थित फर्टाईल नाही झाली. मे बी त्यांना व्यवस्थित ऊब नाही मिळाली असेल किंवा त्या अंड्यांमध्ये कोंबड्यांचं सिमन नसेल मित्रांनो, त्यासाठी ते 2 अंडी अनफर्टाईल झाली. आणि ते मी कॅन्डलिंग करून बघितली होती आणि कॅन्डलिंग करून बघितल्यानंतर एक चौथ्या पाचव्या दिवशी मला ते कळलं आणि कळल्यानंतर लगेचच मी ती अंडी बाजूला काढून फेकून दिली मित्रांनो बाहेर. तर मग आता जस्ट या कोंबडीच्या खाली मित्रांनो आपण 18 अंडी ठेवलेली आहेत आणि हिला मी दररोज सकाळी 7-7:30च्या दरम्यान खायला सोडतो. तर ती कोंबडी अर्धा तास खाते मित्रांनो बाहेर आणि अर्धा तास खाऊन झाल्यानंतर तिला परत आणून अंड्यावरती बसवलं जातं. आणि सध्या अंड्यांचं म्हणजे कोंबडीला बाहेर सोडण्याचाच वेळ आहे. आणि बघा मित्रांनो बाहेर सोडून झाले आणि बऱ्यापैकी 19-20 दिवसाचा हा व्हिडिओ आहे दुसरावाला. आणि इथे छोटंसं क्रॅक अंड्याला पडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. काही कारणांमुळे मला व्हिडिओ काढता आला नाही, पण छोटे छोटे बिट्स मी शूट करून ठेवले होते आणि त्यामधून सगळे बिट्स आता जूट म्हणजे जॉईन करतोय आणि एक मोठा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. आणि बऱ्यापैकी अंड्यांना क्रॅक पडलेले आहेत आणि ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील, जे की आपले हे आहेत पिलं निघणार आहेत ते तुम्हाला नेक्स्ट अंड्यामध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील, सॉरी. आणि मित्रांनो ही एक ट्रिक आहे, मी जे हात हलवतो ना मित्रांनो ती ही ट्रिक आहे. तुम्ही पण ज्यावेळेस तुमची कोंबडी अंड्यांवरती बसवाल त्यावेळेस प्रत्येक कोंबडी असे अंडे घोळत नसते मित्रांनो. कुठल्या कोंबड्या अंडे घोळतात आणि त्यावेळेस खळखळ असा आवाज येतो, तर ही पण घोळते छान अंडे आणि मग ऊब देते. तर आपल्याला काय करायचं आहे की अंड्यांच्या वरती हात फिरवायचा आहे. जे कोणी नवीन आहेत, ज्यांना कोणाला माहीत नाही, अंडी वगैरे आपण उबवणीसाठी ठेवतो त्यावेळेस ना मित्रांनो कोंबडीच्या खाली ज्यावेळेस ठेवतो त्यावेळेस ना त्याच्यावरती हात फिरवायचा आहे. आणि हात फिरवल्यामुळं काय होतं, त्यांचं जी साईड असते ती चेंज होते आणि प्रत्येक साईडनं तिला अंड्यांना ऊब लागते आणि त्यामुळं काय होतं 99% अंड्यांमध्ये हॅचिंग होण्याचं जे सक्सेस रेशो असतो तो वाढतो मित्रांनो. तर तुम्ही पण प्रत्येक वेळेस कोंबडी ज्यावेळेस सोडता आणि कोंबडी ज्यावेळेस बसवता त्यावेळेस ना अंड्यांवरती हात फिरवत जा मित्रांनो. आणि ही ट्रिक मला आमच्या एका काकूनी सांगितली, ज्यांच्याकडे मी कोंबड्या घ्यायला गेलो होतो त्या काकूनी मला सांगितलं की भैया कोंबडीच्या अंड्यांवरती तुम्ही हात स्वतः फिरवायचे आणि अंडे हलवून ठेवायचे आणि त्यामुळं काय होतं तर व्यवस्थित ऊब मिळते आणि सगळ्या बाजूनं अंडं शेकलं जातं आणि त्यामधून मग पिलं 100% तयार होतात मित्रांनो. फक्त त्यामध्ये कोंबड्याचं सिमन असलं पाहिजे तरच अंडी त्यामधून फर्टाईल बनतात मित्रांनो. आणि पहिल्या दिवसापासून तुम्ही हात फिरवला पाहिजे मित्रांनो, जोपर्यंत पिलं निघत नाहीत तोपर्यंत. तर मित्रांनो, आता कोंबडीला बसवून झालेलं आहे आणि आता हे आपले जे घरचे कोंबडे आहेत ते बाहेर सोडलेले आहेत.
4 वाजून गेले.
हे थोडंसं अगोदर शूट केलेला व्हिडिओ होता.
चल.
हा जो रेड कलरचा आहे ना, मल्टी कलरवाला, तो आपण पालघरच्या सबस्क्रायबर मित्राला दिला मित्रांनो. आणि आता इकडे अंडी काढलेली आहेत, तर 3 अंडी आपल्याला मिळाले आहेत आणि हे पण अंडी आपण कोंबडीच्या खाली ठेवलेली आहेत मित्रांनो. आणि या अंड्यांमधून पिलं निघालेले आहेत. आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या ज्या पटड्या आहेत घरच्या, तर त्या पटड्यांनी पहिल्यांदा अंडी घातलेली आहेत मित्रांनो, पहिल्यांदा अंडी घातलेली आहेत. आणि त्या पहिल्या अंडी घातलेल्या अंड्यांमधून आपण पिलं काढणार आहोत आणि तुम्हाला रिझल्ट दिसेल मित्रांनो उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पिलं पण बघू शकता. आणि आपले कोंबडे पण पप्पा होत आहेत <laughs> आणि कोंबड्या पण मम्मी बनत आहेत मित्रांनो. आणि जी कोंबडी अंड्यांवरती बसवली आहे तिचे पण 1-2 अंडे आहेत मित्रांनो. तर आपल्याकडे प्युअर गावठी कोंबडीची अंडी आपण आपल्या घरचे पिलं पटड्यांची आणि पठ्ठ्यांची अंडी ठेवून पिलं काढलेले आहेत मित्रांनो. आणि ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेलच आशा करतो. आणि आवडल्यानंतर तुम्हाला 100% लाईक करायचं मित्रांनो. लाईक्स खूप कमी येत आहेत, प्लीज लाईक करत जा, जेणेकरून माझे हे जे व्हिडिओ ते आणखीन काही लोकांपर्यंत ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांना बघायचे आहेत, जे आवडतात ज्यांना, तर अशा लोकांपर्यंत पोहोचतील. तर प्लीज लाईक करत जा किंवा तुमच्या मित्रांमध्ये ज्यांना कुक्कुटपालनाविषयी माहिती पाहिजे किंवा ज्यांना आवड आहे अशा लोकांना तुम्ही नक्की व्हिडिओ पाठवत जा मित्रांनो. आणि जर तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल यूट्यूब चॅनलवरती तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ मिळतील. Thank you, thanks for watching. धन्यवाद मित्रांनो.